व्यास क्रिएशन प्रस्तुत राज्ञी वुमन वेलफेअर असोसिएशनच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त पर्यावरणाची वारी विठुरायाच्या दारी ही संकल्पना घेऊन ठाण्यातील सिद्धेश्वर राम मंदिर ठाणे येथे पर्यावरण दिंडी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. छोट्या विठोबा रखुमाईसोबतच पर्यावरण संरक्षणाचे संदेश यावेळी देण्यात आला. विठुरायाच्या नामाचा जयघोष करीत दिंडीची सुरुवात करण्यात आली. राज्ञी वुमन वेलफेअर असोसिएशनच्या सीईओ वैशाली गायकवाड यांनी प्रास्ताविकांमध्ये पर्यावरण संवर्धन म्हणजे जैवविविधतेचे संवर्धन करणे व ते करताना कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळून पर्यावरण संरक्षण करण्याचे महत्त्व सांगितले. आपण वाचलेली पुस्तकं आपण आपले व्यक्तिमत्व घडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. तसेच एकमेकांना पुस्तक भेट देऊन पुस्तक दिंडीची प्रथा परंपरा देखील कायम ठेवण्याचा संदेश दिला आहे. वृंदा भावे यांच्या स्वरांनी ज्ञानेश्वर माऊलींचे स्मरण करून सोहळ्याला सुरुवात झाली. दीप्ती कुलकर्णी यांनी गायलेल्या तुळशीच्या जनाबाईंचं जातं आणि विठुरायाच्या गाण्याने सर्व वातावरण भक्तिमय झाले. तसेच मेधा निकम आणि ग्रुप यांच्या विठुरायावरील गाण्याने सर्व राज्ञी आणि उपस्थित भाविक पंढरीनाथांच्या भक्तीमध्ये लीन झाल्या. राज्ञी सेंटर हेड पुष्पा लेले आणि ग्रुप यांनी गायलेल्या विठुरायाच्या गजरावरती राज्ञी वारकऱ्यांनी टाळांचा तला ताल फेर धरून लेझीम आणि फुगड्या खेळून आनंद व्यक्त केला. सभागृहाजवळच्या मैदानामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. सिद्धेश्वर राम मंदिराच्या प्रांगणामध्ये एक अभ्यासिका आणि वाचनालय सुरू होणार आहे. त्याकरिता व्यास क्रिएशन प्रकाशित केलेली पुस्तके भेट देणार आहे. त्याकरिता व्यास क्रिएशन प्रकाशित पुस्तके भेट दिली गेली. राज्ञी सभासद सारिका हजारे यांच्या सहयोगाने आषाढी एकादशी दिंडी उत्कृष्टरित्या पार राज्ञी सभासद सारिका हजारे यांच्या सहयोगाने आषाढी एकादशी दिंडी उत्कृष्टरित्या पार पडली. यावेळी राज्ञी समन्वयक गायत्री डोंगरे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली.
तुळसबाई तू रानात वनात, तुळसबाई तू रानात वनात, ये माझ्या घरी तुला देते अंगणात. म्हणा, ये माझ्या घरी जागा देते अंगणात. तुळसबाई तुझा हिरवा हिरवा पाला, तुळसबाई तुझा हिरवा हिरवा पाला, शंकर पार्वती येती दर्शनाला, शंकर पार्वती येती दर्शनाला. तुळसबाई तुझ्या डोक्यावर भार, तुळसबाई तुझ्या डोक्यावर भार, श्रीकृष्णाच्या गळ्यात शोभून दिसे फार, श्रीकृष्णाच्या गळ्यात शोभून दिसे फार.